उभी राहिली होती. तर असा इंटरेस्टिंग एपिसोड आपण पाहणार आहोत. पण सुरुवात करूया आपण आजच्या रिव्ह्यूला. तर प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आता मुहूर्ताची वेळ आलेली असते आणि गुरुजी म्हणत असतात की आता नवरी मुलीला बोलवा, मुलाचा आता आणि म्हणजे मुलाची जे काही विधी होती ती पार पडलेली आहे. तर इकडे सुद्धा आता नंदिनीने गौरीहरणाचा जो काही प्रोग्राम असतो, छोटीशी पूजा, ती सुद्धा पार पाडलेली असते. पण तिच्या मागे वसू उभी असते आणि वसू वेगळ्याच नजरेने तिला पाहत असते. पण इकडे नंदिनीला त्याची थोडीसुद्धा कल्पना नसते की वसूच्या मनात काय आहे. उलट ती मनातल्या मनात म्हणत असते की मला असं वाटलं होतं की आत्या ह्या लग्नाला येणार पण नाही, पण खरंच पार्थची आत्या सुधारली वाटतं, म्हणजे त्यांच्या मनात आता काही राहिलं नाही आहे रम्याबद्दल, म्हणून त्या मला पूजा वगैरे करायला लावतात आणि एकदम विश्वासाने नंदिनीबरोबर त्या बोलत असतात. आणि काव्याला त्यांनी बाहेर पाठवलेलं असतं, कारण नंदिनीचा उपवास आहे, नंदिनीला दिवसभर आज उभं राहायचं आहे आणि किती झालं तरी ती नवरी आहे, त्यामुळे तिला काही परत जेवता येणार नाही लवकर. त्यामुळेच काव्या तिला दोन घास घेऊन ये, आता पाण्याचा घोट घे अगोदर. आता पाणी पिताना सुद्धा वसू वेगळ्याच नजरेने नंदिनीला पाहत असते. आणि त्यानंतर काव्या बाहेर जाते, तर फक्त रूममध्ये नंदिनी आणि काव्याच, तर मग नंदिनी आणि वसूच रूममध्ये असते. पण त्याच वेळेला आता काव्याला माहिती नसतं, पण काव्याला थोडा तरी संशय आला आहे, कारण काव्या जेव्हा काही बोलत होती तेव्हा वसू म्हणते की अगं आधी कसं असायचं की नवरीच्या बाजूला जे कलवरे असायचे ना, त्यांच्या तोंडामध्ये तिळगुळ कोंबले जायचे की जेणेकरून त्या काही बोलू नयेत म्हणून. असं गौरीहरण करताना बोलायचं नसतं. गौरीहरण म्हणजे बाळकृष्ण आहे ना, तो आता मी पार्थच्या खिशामध्ये ठेवणार आणि जसं लग्न होईल, नंदिनी ह्या घरात प्रवेश करेल तेव्हाच पार्थ तो काढून देवाच्या देवघरात ठेवणार. जसं की गौरीला पळवून आणलेलं असतं आणि शंकराजवळ तिला स्थानपान दिला जातो, असं ह्या पूजेचं महत्त्व आहे असं सांगत असतात. आता वसू ही बाहेर जाते आणि लगेच दीपकला कॉल करून म्हणते की दीपक, आता तुला इकडे यावंच लागेल, कारण ह्या रूममध्ये कोणीच नाही आहे, नंदिनी एकटीच आहे आणि हीच संधी आहे तिला पळून नेण्याची, तेव्हा पटकन या. म्हणून आता दीपक त्याच्या मित्राबरोबर आलेलाच असतो. तो सरळ आता आतमध्ये जातो आणि तोंड त्यांनी बांधलेले असतात, कोणाला संशय येऊ नये म्हणून हळूहळू दबक्या पावलाने ते नंदिनीच्या रूममध्ये जातात. नंदिनी अशी पाठमोरी असल्यामुळे नंदिनीला मागे कोण आहे कोण आले काहीच माहिती नसतं आणि लगेच दीपक तिच्या तोंडाला तो बेशुद्ध होण्याचा रुमाल जो असतो गुंगीचा औषध टाकलेला तो लावतो. आणि त्यामुळेच आता असं होतं की नंदिनी बेशुद्ध होते, तिला थोडी हालचाल करत असते, तीही त्यांच्यापासून सोडण्यापासून प्रयत्न करते की कोण आहे तुम्ही, काय करताय तुम्ही, सोडा मला, असं ती ओरडत असते. पण तरीसुद्धा तिची एकटीची ताकद त्या दोघांपुढे कमीच पडते आणि तिला ते गुंडाळून घेतात. एक मॅट असते, त्या मॅटमध्ये त्यांनी तिला लपेटून आता बाहेर नेण्याची तयारी केलेली असते आणि वसू लगेच येते. तर आता त्याच वेळेला काव्या बाहेर जाऊन पुन्हा आता नंदिनीच्याच रूमकडे यायला निघालेली असते आणि आता असं त्यांना कळतं वसूला की आता काव्या इकडे येते म्हणून त्या त्याच रूममध्ये लपलेल्या असतात. जेव्हा काव्या आतमध्ये येते तेव्हा काव्याच्या मागून त्या परत बाहेर पळून जातात. दीपक आणि दीपकचा एक मित्र आता त्या मॅटमध्ये गुंडाळलेल्या नंदिनीला सगळ्यांसमोर घेऊन जात असतात. मात्र इकडे कोणालाही खबर लागत नाही की काय चाललंय काय नाही, कारण त्या मॅटमध्ये सगळ्यांना असं वाटतं की हे काहीतरी सामानच वाहून नेत आहे. त्याच वेळेला आता वसूच्या लक्षात येतं की अरे नंदिनी गेली, पण नंदिनीचा फोन तर रूममध्ये आहे. म्हणून आता त्या पुन्हा लपल्याने तेजसला, सॉरी, दीपकला म्हणतात की दीपक, अरे त्या नंदिनीचा फोन कुठे आहे? तो सुद्धा तुम्हाला घेऊन जावं लागेल सोबत. तेव्हा आता तिथे पण दीपक हा पुढे जाऊन परत आता ते दोघंजणं मागे येतात आणि लगेच त्या नंदिनीचा फोन उचलतात. तरीसुद्धा कोणाच्याही लक्षात येत नाही. आणि मग जेव्हा गुरुजी म्हणतात की नवरी मुलीला यायला इतका उशीर का होतोय, कुठे तुमची नवरी मुलगी, तेव्हा आता सगळेजण कांगावा करतात, आरडाओरड करतात की नंदिनी रूममध्ये नाही आहे. कारण सगळ्यात अगोदर काव्याला ही गोष्ट कळालेली असते की ताई रूममध्ये नाही आहे, म्हणून ती आईला सांगते. मग शारदाला मोठा धक्का बसतो. तर आता विक्रम, धनराज, सगळ्यांना, मोहिनी सगळेजण आश्चर्याने पाहू लागतात की अचानक नंदिनी गायब होण्यामागचं कारण काय असावं. तेव्हा आता नंदिनीचे मामासुद्धा खूप चिडलेले असतात आणि म्हणतात की नंदिनीने असं पाऊल उचललंच कसं काय, कोणाच्या सांगण्यावरून ही गेली आहे. तेव्हा ते खूप बडबड करायला लागतात. पण असं काहीही नसतं प्रेक्षकांनो, नंदिनी किडनॅप झाली आहे, पण घरातले तिच्यावर वेगळाच ब्लेम करून संशय घेत आहेत. तर आता पुढे दीपक आणि जो दीपकचा एक मित्र आहे त्या दोघंजण आता त्या मॅटमध्ये लपटलेल्या नंदिनीला घेऊन जातानाच मामा आता दीपकला आवाज देतात आणि म्हणतात की एक्सक्यूज मी, कोण आहात तुम्ही, इकडे अरे काय घेऊन चाललं त्याच्यामध्ये. तेव्हा दीपक एकदम दबकतो आणि घाबरतो. तेव्हा आता तो दीपक मागे पाहायलाच तयार नसतो. तेव्हा नंदिनीचे मामा म्हणतात की मी तुमच्याशी बोलतोय, हॅलो, लक्ष आहे का तुमचं, कुठे घेऊन चाललात, काय आहे याच्यामध्ये. तेव्हा दीपक खूप घाबरतो. आता त्याला वाटतं की आमची चोरी पकडल्या जाईल की काय, आणि तो मागेच बघत नसतो. तेव्हा त्या नंदिनीचे मामा खूप चिडतात आणि म्हणतात की तुला बघायचं नाही का मागे, मी पुढे येऊ का. पण त्याच वेळेला आता नंदिनीची थोडीशी साडी ही मॅटच्या बाहेरून दिसायला लागते आणि म्हणून आता पूर्ण घामाघूम झालेला असतो दीपक. आता वसू हे लांबून पाहताच लगेच तिथे येते आणि म्हणते की अहो मामा, तुम्ही इथे काय करताय आतमध्ये, तुम्हाला सगळेजण आवाज देते, तुम्ही जा बरं अगोदर आतमध्ये. लगेच आता मामांना असं वाटतं की खरंच मला कोणीतरी बोलवते आणि म्हणून ते निघून जातात. इकडं आता वसू म्हणते की अरे तुम्हाला तुमची चोरी पकडून द्यायची का, पळा ना लवकर इथून, सुटा ना, कळतं का तुम्हाला काही, जरा स्पीड वाढवा तुमच्या पायांचा, काही अडकलं का तुमच्या पायांखाली, असं एकदम ओरडायला लागतात आणि लगेच त्या दोघांना तिथून पळूनच लावतात. आता नंदिनीला त्या दोघांनी एका कारमध्ये डिक्कीमध्ये टाकलेलं असतं आणि आता त्यांना तिला घेऊन कुठे दुसरीकडे जायचं असतं, म्हणून आता गाडी स्टार्ट करून ते निघाले रस्त्याने. आता रस्त्याने जात असताना दीपक पूर्ण वेळ आता नंदिनीचा विचार करत असतो की ही गायब तर झाली आहे, हिचा मोबाईल माझ्याकडे आहे आणि आता नंदिनीला कोणत्या क्षणी जर जाग आली तर खूप मोठा मॅटर होऊ शकतो. त्यामुळेच आता खूप स्पीडने तो त्याच्या मित्राला गाडी चालवायला सांगत असतो. पण आता थोडी रस्त्याला ट्रॅफिक असते, तर ट्रॅफिकमध्ये ते दोघं अडकतात. मग ही कसली ट्रॅफिक आहे याची इन्क्वायरी केल्यावर त्यांच्या लक्षात येतं की पुढे पोलीस उभे आहेत आणि त्यांची चेकिंग चाललेली आहे. त्यामुळे आता काय करायचं, त्यांना जरा भीती वाटायला लागते की आता आपण पोलिसांना काय सांगायचं. ते दोघं एकमेकांना विचारतात, अरे ही तर पोलीस चेकिंग चाललेली आहे, तेव्हा आता प्रत्येक गाडीमध्ये काय वस्तू ठेवलेल्या आहे त्याचं चेकअप चाललं आहे, तेव्हा आपण पकडल्या तर नाही ना जाणार, ही नंदिनी तर बेशुद्ध आहे, हिला पाहून ते काय म्हणणार तर नाही ना, असं दीपक घाबरून त्याच्या मित्राला म्हणत असतो. त्याचा मित्र म्हणतो की आपल्याला पोलिसांपर्यंत पोहोचायचंच नाही आहे, एक काम करायचं का, मी इथून टर्न मारतो, आपण पुन्हा एकदा मागे जाऊन दुसरीकडून कुठून रस्ता आहे का बघूयात, पुढे जायलाच नको, नाहीतर आपण अडकलोच म्हणून समज. तेव्हा दीपक म्हणतो, ए हॅलो, काही डोकं चालवू नकोस, गावातून बाहेर जायला हा एकच रस्ता आहे, अजून कोणता रस्ता काढणार आहे? इथे डोंगराळ भाग आहे, इथे काही रस्ते वगैरे नाही आहे, चल आपलं मुकाट्याने. मग आता करायचं काय? त्याची काही गाडी पुढे जायला तयारच नसते. मग दीपक म्हणतो, आपण यांना नंदिनीला बसवून ठेवूया, जसं की ती झोपली आहे, तात्पुरतं असं दाखवूया. म्हणून आता चटईमध्ये गुंडाळलेल्या नंदिनीला ते वेगळं करतात आणि नंदिनीला असं सीटवरती बसवतात, तिची मान अशी मागे टेकून देतात की जेणेकरून पोलिसांना संशय येणार नाही. आणि त्याने तिचं सोनं पण काढून घेतलेलं असतं नंदिनीचं आणि त्याच्या खिशामध्ये टाकून घेतो तो. आणि आता गाडी जशी काही पुढे येते तर पोलीस लगेच आता गाडी चेक करायला लागतात. मग गाडी कुठली आहे, तुम्ही कुठून आलात असं प्रश्न विचारल्यावर दीपक म्हणतो की आम्ही इथूनच आलो आहोत, जवळचेच आहोत. मग पोलीस म्हणतात की मागे कोण आहे? मग दीपक म्हणतो की आहे, आमचीच बहीण आहे. मग आता ती अशी का झोपली आहे असं पोलीस विचारतात तेव्हा दीपक खूप घाबरतो. मग आता दीपकचा मित्र म्हणतो की त्यांना जरा सर्दी ताप झाली, त्यांना बरं नाही आहे. तेव्हा पोलीस म्हणतात की अच्छा बरं ठीक आहे. मग आता पोलिसांना जायला लावतात तेव्हा कुठे हे सुटकेचा निश्वास टाकतात आणि म्हणतात की एकदाचं सुटलो आपण. आणि मग गाडी आता पुढे जायला लागते. तर आता इकडे घरी मामा आणि नंदिनीच्या घरचे सगळेजण आरडाओरड करून आता ह्या लग्नाचं काही खरं नाही असं म्हणत असतात. इकडे मात्र पार्थचा चेहरा खूप पाहण्यासारखा होतो. त्याच्या आईवडिलांना त्याची खूप काळजी वाटत असते, कारण पार्थने एवढं मोठं स्वप्न पाहिलं होतं म्हणून त्याला त्या जुन्या गोष्टी आठवतात की नंदिनीने कशा प्रकारे मला सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण मी तिला इग्नोर केलं, कारण आई आणि काकू त्यावेळेला तिथे आल्या आणि म्हणून आमचं बोलणं अर्धवट राहिलं. पण त्याला आता ती गोष्ट आठवल्यावर असं वाटते की नक्कीच नंदिनीला माझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं म्हणून ती सकाळी मला भेटायला आली होती, पण आम्हाला बोलायला संधीच मिळाली नाही आणि आमचा विषय अर्धवट राहिला, कारण तेव्हा तिथे आई आली होती म्हणून नंदिनीने मला मनमोकळं केलं नाही. पण नक्कीच नंदिनीच्या बाबतीत काहीतरी मला संशय यायला लागले की नंदिनीला मला काहीतरी सांगायचं होतं, पण मला ऐकायलाच नाही मिळालं ते. पण मी खूप स्वप्न रंगवली होती नंदिनीबरोबर लग्न करायची. खरंच पार्थ खूप त्याला वाटतही नव्हतं की असं काही होणार आहे. त्याने खूप स्वप्न पाहिली होती की नंदिनीबरोबर लग्न केल्यानंतर त्याला खूप एन्जॉय करायचं होतं लग्न, आणि घरात पहिलं लग्न असल्यामुळे नंदिनी आणि पार्थच्या घरचे दोघांच्याही घरचे खूप आनंदात खूप असं सेलिब्रेशन करणार असतात. पण त्याच्यावर आता विघ्न आलेलं आहे प्रेक्षकांनो. पार्थ आणि नंदिनीचं लग्न हे मोडण्यातच जमा आहे, कारण नातेवाईक सगळी चर्चा करत असतात आणि सगळ्यांना आता असंच तोंड देऊन सांगावं लागतं की नवरी मुलगी नसल्यामुळे हे लग्न आता होऊ शकत नाही. आणि आता प्रत्येक नातेवाईक एक एक करून आता त्या हॉलमधून बाहेर जायला लागतो. हे असं चित्र उभं राहिल्यामुळे काव्या आणि नंदिनीच्या घरचे खूपच रडायला लागतात. तर पार्थच्या घरचे खूप चिडलेले दाखवलेत प्रेक्षकांनो नंदिनीवरती की आमच्या घरातील मोठ्या मुलाच्या लग्नाला असं विघ्न आणून हिने काय सिद्ध केले असंच ते म्हणायला लागतात. पण रम्या आणि वसूसाठी मात्र ही खूप आनंदाची गोष्ट असते, कारण त्यांना त्याच गोष्टीचं हीच गोष्ट करून घ्यायची असते आणि ती गोष्ट झालेली असते.
तर प्रेक्षकांनो, पुढे आता असं बघायला मिळतं की पार्थ हा त्याच्या घरच्यांना सांगायला लागतो की मला नंदिनीने सकाळी भेटायला बोलवलं होतं आणि तिला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं, पण त्याच वेळेला मम्मा तू आली आणि तिने विषयच नाही काढला परत. मग आता त्यांना अजूनच टेन्शन येतं की म्हणजे नंदिनी प्रॉब्लेममध्येच होते वाटतं, तिला नक्कीच पार्थ तुझ्याबरोबर काहीतरी बोलायचं होतं, पण खरंच तिला बोलायला मिळालं नाही वाटतं आणि म्हणून मग ते विषय तुमचा अर्धवट राहिला. मग आता पार्थला खूप पश्चाताप होतो. तो म्हणतो की मी आज नंदिनीला कसं पण करून तिच्या मनात काय चाललं हे जाणून घ्यायला हवं होतं, कदाचित ही वेळ आलीच नसती. आता त्याला तो पश्चाताप होतोय. तर वसू इकडे म्हणते की वा वा वा, मला जे हवं होतं ते मला मिळालंय, मी याचं स्वप्न पाहिलं होतं, माझं स्वप्न पूर्ण झालंय. चला आता रम्याला इथे बोलवायला पाहिजे, म्हणजे गुरुजी जर म्हटले की मुहूर्त टाळण्याची वेळ आलेली आहे तेव्हा मी बोलू शकते ना की नंदिनी नाही आहे तर मग रम्याला बसवा असं. आता कोणी नाही तर म्हणणार नाही, कारण ऑलरेडी यांची इज्जत जातच आहे, एवढा नातेवाईकांसमोर असा इज्जतीचा फालुदा झाला आहे, तेव्हा आता हे लोक मला काही म्हणणार नाही असा आत्मविश्वास बाळगून आता वसू लगेच पुढे काहीतरी चाल करण्याचं ठरवत असते प्रेक्षकांनो. पण आता नंदिनीकडे गाडीमध्येच असताना तिला अचानक जाग येते. पण आता इथे डायरेक्ट असं दाखवलं त्यांनी की नंदिनीला म्हणजे गाडीमधूनच तिने व्हिडिओ कॉल केला आहे पार्थला आणि पार्थला ती असं म्हणते की पार्थ, अरे मला तुझ्याबरोबर लग्न करायचंच नव्हतं, हे सगळं माझ्या घरच्यांचं म्हणणं होतं की मी तुझ्याशी लग्न करावं, पण माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे. तेव्हा आता पार्थला खूप मोठा धक्का बसला प्रेक्षकांनो नंदिनीची ही व्हिडिओ पाहून, कारण नंदिनी स्वतः व्हिडिओ कॉलवरती बोलते याचं आश्चर्य त्याला वाटतं आणि मग त्याचं मन असं गाजगोज व्हायला लागतं की इतक्या दिवस नंदिनीने मला कधी जाणवून दिलं नाही की तिचं असं पण काही असेल, नक्कीच तिचं काहीतरी बाहेर प्रेम प्रकरण असावं म्हणून ती अशी लग्नाच्या दिवशी बाहेर पळून गेली आहे. पण हिने मला सांगायला हवं होतं, मन मोकळं करायला हवं होतं. मी आत्तापर्यंत यांच्यापासून एकही गोष्ट नाही लपवली, पण नंदिनीने माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवली, त्याचा आता नक्कीच मी त्यांना प्रायश्चित्त देईल. तेव्हा आता पार्थ खूप चिडला. तर पार्थच्या घरचे म्हणतात की नंदिनीने अतिच केले आणि नंदिनीमुळे आज आमची इज्जत फार टांगणीला लागली असं ते म्हणायला लागतात. तर नंदिनीच्या घरचे मात्र खूप त्यांना कान पडल्यासारखं होतं, त्यांच्याकडे बोलायला काही उरतच नाही, कारण आता चुकी त्यांच्या मुलीची असल्यामुळे त्यांना तोंड बंदच करावी लागतात. काव्यासुद्धा इकडे रडत असते आणि सगळेजण आता इकडे नंदिनी आणि पार्थच्या लग्नाबद्दलच चर्चा करत असतात, त्यामुळे सगळ्यांना एक मोठी डोकेदुखीच लागलेली असते. तर प्रेक्षकांनो, नंदिनीचा व्हिडिओ पाहून मात्र पार्थ खचून गेलाय. त्यात तो आता कन्फ्यूज झालाय की मी पाहिलेल्या नंदिनीला आणि ही बोलणारी नंदिनी यात फरक आहे, नक्कीच काहीतरी कुठेतरी पाणी मुरते, मला ते शोधून काढावंच लागेल असं पार्थ म्हणतोय. तेव्हा आता तपास करणार का पार्थ, नंदिनीपर्यंत पोहोचू शकेल का पार्थ, हेच आपल्याला पाहायचं आहे. तर पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आपण इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.